नमस्कार, मी मनोज भोयर. मॅक्स Maharashtra च्या टू the point या विशेष शो मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या वेळेला आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते, कारण तोपर्यंत त्यांची हकालपट्टी झाली नव्हती पक्षातून, म्हणून आपण नेते म्हणत होतो, त्यांनी तिसऱ्या आघाडीसाठी प्रयत्न सुरू केले. पण आज त्यांनी पक्षातनं हकालपट्टी झाल्यानंतर पुण्यात आपल्या समर्थकांसोबत आणि कार्यकर्त्यांसोबत तिसऱ्या आघाडीची घोषणा केली. पण त्या अगोदर ravikant tupkar यांनी Maharashtra क्रांतिकारी आघाडी स्थापन केली. तो त्यांचा स्वतःचा पक्ष असेल. 25 जागा विधानसभेच्या Maharashtra तून लढवण्याचा त्यांनी निर्धार केला आणि 6 जागा बुलढाणा जिल्ह्यातून ते लढवणार आहेत, जिथून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली आणि तिथेच त्यांनी 2.5 लाखांच्या आसपास मतं सुद्धा घेतली. ही मतं काही कमी नाही. अर्थात raju shetti यांच्यासोबत त्यांचं का बिनसलं, त्याची कारणं काय हेही पाहावं लागेल. कारण raju shetti यांच्यासोबत ravikant tupkar यांचं बिनसलं आणि तिथून त्यांनी लोकसभेची निवडणूक तर लढवलीच, शिवाय Maharashtra मध्ये तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न ते करणार आहेत. याचं कारण असं की raju shetti यांच्यासोबत बिनसल्यानंतर त्यांचा स्वतःचा असा पक्ष त्यांना तसा काढायचा नव्हता. त्यांना असं वाटत होतं की लोकसभेची उमेदवारी कोणत्या ना कोणत्या पक्षातर्फे जरूर मिळेल आणि तशी ती मिळणं अपेक्षितही होतं. त्यांचं राजकीय वजन जे वाढलं होतं ते आंदोलनातनं वाढलं होतं. सोयाबीन आणि कापसाच्या मुद्द्यावर त्यांनी विदर्भामध्ये चांगलं आंदोलन केलं. हे आंदोलन आणि त्यापूर्वी केलं गेलेलं आंदोलन यातून raju shetti आणि ravikant tupkar यांचं बिनसत गेलं. आज ravikant tupkar म्हणतायत की raju shetti यांच्या वाट्यातनं एक काटा दूर झाला, त्यांना सुखाची झोप लागेल. या त्यांच्या एका वाक्यावरून आपल्याला लक्षात येईल की raju shetti वर्सेस ravikant tupkar असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये आपल्याला दुफळीचं राजकारण पाहायला मिळत होतं. raju shetti यांना डोईजड झाले होते का ravikant tupkar आणि म्हणून सातत्यानं त्यांचं बिनसत राहिलं? कारण ravikant tupkar यांनी रयत क्रांती संघटनेचा रस्ता धरला होता सदाभाऊ खोत यांच्यासोबत. जे सदाभाऊ खोत raju shetti यांच्याशी फाटल्यानंतर त्यांनी स्वतंत्र आपल्या अशा पक्षाची स्थापना केली. आता मुद्दा असा आहे की त्याच रयत क्रांती संघटनेमध्ये ravikant tupkar गेले होते. त्यांना असं वाटत होतं की आपल्याला डावललं जातं आणि त्यांनी नेतृत्व स्वीकारलं सदाभाऊ खोत यांचं. पण सदाभाऊ खोत त्यावेळी भाजपसोबत होते आणि त्याचा त्यांना काही फायदा होईल असं वाटत होतं. पण सदाभाऊ खोत यांचं नेतृत्वही त्यांना फार काळ पसंत राहिलं नाही, कारण ravikant tupkar हे स्वतंत्र असं नेतृत्व आहे असं साधारणतः त्यांच्या स्वभावावरून, आंदोलनावरून आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यांच्या आंदोलनामध्ये तशी ताकद आहे, त्याचा प्रभाव आहे, त्यांचे आपले स्वतंत्र कार्यकर्ते आहेत आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्यांची किती ताकद आहे, 2.5 लाख मतं घेऊन त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलं. पण त्यांचं नेतृत्व, आंदोलनाची त्यांची पद्धत, शैली, वक्तृत्व, कमिटमेंट, मला असं वाटतं, माझं विश्लेषण जर हे असं दिसतं साधारणतः असं करावं असं वाटतं की raju shetti आणि ravikant tupkar यांचं तसं पटणं हे कठीणच होतं. याचं कारण असं की raju shetti नंतर कोणी असा फार प्रभावी नेता हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये नव्हता. आणि म्हणून ravikant tupkar असं म्हणतायत की कोल्हापूर तालुक्यातल्या एका, कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका तालुक्यापर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ताकद होती, पण ही ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला, स्वाभिमानी शेतकरी संघटनेला राज्यभर घेऊन जाण्याचा प्रयत्न हा केला गेला आणि तोच राजू शेट्टींना नको होता. raju shetti यांच्या तोडीस तोड त्यांनी आंदोलनं Maharashtra त केली, शिवाय पुण्यात येऊन त्यांनी साखर कारखान्यासमोर आंदोलनं केली, सोयाबीन आणि कापसाच्या मुद्द्यावर तर त्यांचं आंदोलन चांगलंच गाजलं आणि Maharashtra मध्ये त्यांच्या नेतृत्वाची आंदोलनाची दखलही घेतली गेली. एवढंच काय, त्यांच्यावरती आंदोलनं केल्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे दाखल झाले, कारवाई सुद्धा झाली आणि raju shetti वर्सेस ravikant tupkar असं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आत्ता स्वाभिमानी शेतकरी संघटनेत त्यांची हकालपट्टी झाल्यानंतर त्यांनी स्वतंत्र अशा पक्षाची स्थापना केली, पण खरं तर गेली 8 ते 9 महिने या दोन्ही नेत्यांमध्ये अजिबात संवाद नव्हता आणि त्यामुळे raju shetti यांच्या पक्षामध्ये ravikant tupkar तसे नव्हतेच. हकालपट्टी झाल्यामुळे स्वाभाविकता पुन्हा चर्चेत आले, पक्षाची स्थापना केली, घोषणा केली, कार्यकर्त्यांना सोबत घेऊन राजकारणाची नवी दिशा त्यांनी ठरवलेली आहे. पण जी प्रभावी आणि ज्या आंदोलनाला धार म्हणावी अशी आंदोलनं त्यांनी अत्यंत यशस्वीपणे केली आणि त्यामुळे ravikant tupkar हे raju shetti यांना डोईजड झाले. मी बाकी कारणं दिलेलीच आहेत आणि याशिवाय आता ही तिसरी आघाडी राज्यामध्ये काम करणार आहे. ह्या तिसऱ्या आघाडीमध्ये असं वाटत होतं की बच्चू कडू आणि संभाजीराजे छत्रपती हे सहभागी होतील, कारण या दोघांचीही भेट ravikant tupkar यांच्यासोबत झाली होती. पण हे दोन्ही आजच्या घडीला नेते ravikant tupkar यांच्यासोबत नाही. तिसऱ्या आघाडीसाठीची म्हणून एक काही स्वतंत्र बैठक होणार होती, ती काही झाली नाही. कुठलीही आघाडी, तिसरी आघाडी या राज्यामध्ये स्थापन जर होत असेल तर ती साधारणतः आपल्याला यशस्वी होताना दिसत नाही. पण यावेळी ravikant tupkar यांनी सामाजिक संघटना शेतकरी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आंदोलन करणाऱ्या संघटनांसोबत काम करण्याचं ठरवलं आणि ही तिसरी आघाडी राज्यामध्ये असेल. आत्ताच्या घडीला 25 जागांवर लढवण्याचा निर्धार त्यांनी केला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. पण मला असं वाटतं आणखी काही नेते येतील का याची शक्यता कमी वाटते, कारण त्यांच्यासोबत माझं काही बोलणं झालं नाही असं ravikant tupkar मला फोनवरून संवाद जेव्हा मी त्यांच्याशी साधला तेव्हा ते म्हणाले की संभाजीराजे आणि बच्चू कडू यांचं काय, तर बच्चू कडू हे यांच्याशी संवाद झाला नाही, छत्रपती संभाजीराजेंशी संवाद झाला नाही, म्हणून हे दोन नेते सहभागी होतील का आणि कोण कोणाचं नेतृत्व करेल हा एक मोठा मुद्दा होता. आता आणखी एक यातला असा एक मुद्दा आहे की Maharashtra मध्ये तिसरी आघाडी प्रकाश आंबेडकरांनी रिडालोस या नावानं जन्माला घातली आणि 11 ते 12 Maharashtra तल्या छोटे राजकीय पक्ष, काही प्रस्थापित राजकीय पक्ष सुद्धा या रिडालोसमध्ये होते, पण त्याचा काही फार फायदा झाला नाही आणि त्यातही नंतरच्या काळामध्ये दुफळी माजली. तिसरी आघाडी खरं तर Maharashtra मध्ये सशक्त पद्धतीनं उभी राहील याचे प्रयत्न केले गेले, पण ते फसलेले आहेत. त्यामुळे ravikant tupkar यांच्यासारख्या उमद्या नेत्यांना हा प्रयत्न केलेला आहे, तो किती यशस्वी होईल हे पाहायला पाहिजे. त्यांचं नेतृत्व सामाजिक संघटना आणि शेतकरी संघटनांच्या वेगवेगळ्या नेत्यांना किती पसंत पडू शकतं. आणि यासोबतच आता हा Maharashtra क्रांतिकारी संघटना नावाचा पक्ष त्यांनी स्थापन केला, तो पक्ष किती बळकट होतो, त्याला ताकद किती दिली जाते, कार्यकर्ते आणखी जोमानं त्यांच्यासोबत किती काम करतात आणि ते किती काळ काम करतील आणि वेगवेगळे मुद्दे कोणत्या हातात घेतले जातील यावर बऱ्याच काही गोष्टी अवलंबून आहे. याचं कारण असं की Maharashtra व्यापी राज्यव्यापी आंदोलनाला सुद्धा सुरुवात ते करणार आहेत, त्याची घोषणा त्यांनी पुण्यात कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये केलेलीच आहे, माध्यमांशी संवादही साधला. पण ravikant tupkar यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हरवण्यासाठी अनेक पक्षांनी काम केले असं त्यांनी स्वतःच माझ्या मागच्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं. त्या पक्षांच्या नेत्यांना, तिथल्या स्थानिक नेत्यांना ते नको होते, त्यांचा राजकीय प्रभाव नको होता. पण यावेळी विधानसभेची निवडणूक ravikant tupkar लढवणार आहे. लोकसभेत जाता जाता ते राहिले, पण विधानसभेच्या निवडणुकीत ते बाजी मारतील का? आणि केवळ ते बाजी मारतील असं नव्हे, तर त्यांच्यासोबत त्यांनी उभे केलेले उमेदवार सुद्धा त्यांना जिंकून आणायचे, कारण यावेळी ते नेते आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते तुम्ही बेल आयकॉन म्हणजे कमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि बेल आयकॉनवर बटन दाबून मनोज भोयर यांच्या या शोला टू the point याला पसंती द्या. आणि तुम्ही MaxMaharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप खूप धन्यवाद.